मित्रांनो, आज मायणी येथे पार पडलेल्या ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये महाराष्ट्राचा लाडका घरनिकीकरांचा राजा हा पहिल्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलाय. आज राजाचा पैरा तळेगावकरांचा देवाभाई होता. काका नमस्कार.
नमस्कार.
आज राजा पुन्हा एकदा फॉर्मात आलाय.
आलाय.
आज देवाबरोबर कसं काय पैऱ्याचं नियोजन करण्यात आलेलं?
देवा बरोबर अगोदरच झालं होतं तसं नियोजन.
हा,
पळायचं कुठं एवढाच प्रश्न होता.
आणि त्यासाठी तुम्ही हे मायणीचं पारंपरिक मैदान निवडलं आपलं आणि ते सार्थकी लागल्यासारखं पण दिसतंय.
मैदान निवडलं. हा हा, निवडलं. होय होय.
आज घरनिकी एकदम फ्रेश वाटत होता. कसं काय राजाचं म्हणजे दुखापत वगैरे कशी, तब्येत कशी?
तो का बघा तुम्हाला दिसतोय पायवरच आहे.
पायवरच आहे, ते कंटिन्यू तसाच ठेवणार आहे.
हा, तसा तसाच.
डॉक्टरांचं काय म्हणणं येते?
हा, ट्रीटमेंट चालू आहे, अजून चालू आहे.
चालूच आहे,
आता 1.5 वर्ष झाला आम्ही करतोय गोळ्या औषध त्याला, हे चालूच आहे.
पण तरी आपला बैल पळतोय पळतोय, म्हणजे आपल्या मालकाला तर तो कधीच नाराज करत नाही.
पळतोय, आपला बैल पळतोय. नाही नाही, मालकापेक्षा जनतेला त्यानं म्हणजे सुखा म्हणजे ह्याच्यात ठेवतोय ना, समाधानात.
आज समाधानात की. मित्रांनो, तळेगावकरांचा देवाबाई हा आज मायणी येथे झालेल्या मैदानामध्ये एक नंबरच्या गुलालाचा मानकरी ठरलाय. देवाबाईचा आज पैरा होता घरनिकीचा राजा. मित्रांनो, आज मायणी येथे झालेल्या मैदानामध्ये जगताप साहेबांचा चिक्या हा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आणि चिक्याचा पैरा आज बारामतीकरांचा पक्षा याच्यावर करण्यात आलेला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय झालं नेमकं फायनलला?
एक तासानं पळालो. कडानी पळालो.
कडेनं गाडी एक पहिल्या नंबरच्या तासात गाडी लागलेली, त्यामुळे तिसऱ्या नंबरला बसला.
हा हा, तीन केला. हा, तिसरा झाला.
आता गटाला सकाळी स्पीड जाम लागलेलं, गट सेमी त्यावेळेस सेमी पण कडेनच काढला.
हा, सेमी बी कडानीच काढला. हा, कडानीच काढला.
आता आज चिक्या आणि पक्षाचा जो पैरा झाला, हे नियोजन कसं काय करण्यात आलेलं?
झालं शेतकरी ड्रायव्हर कोण झालं.
ड्रायव्हरने केलेलं.
हा,
ड्रायव्हर कोण बसलेलं
तीन ड्रायव्हर झाला आज.
आज? म्हणजे तिन्ही फेऱ्याला तीन ड्रायव्हर बसवलं.
तीन ड्रायव्हर झालं.
गटाला कोण बसलेलं?
छोटा ड्रायव्हर कोराळचा, पण परसू ड्रायव्हर सेमीला बसला आणि तिसऱ्यांदा नाही, दुसरा ड्रायव्हर होता काय, मोरा ड्रायव्हर.
बर बर, मोरा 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 होता बहुतेक.
हा, मोरा ड्रायव्हर होता.
हा बरोबर बरोबर. छोटा ड्रायव्हर सर्जाच्या गाडीला नंतर बसले.
हा हा,
आता आज चिक्या पळवलेला आहे, त्याच्यानंतर परत आपल्याला चाहत्यांना चिक्या किती दिवसानंतर मैदानात दिसणार?
दिसेल की आता मोरच्या मैदानात.
कोणत्या, 7-12 का 9-12?
9-12.
नियोजन शेट बी गेले तर घरी
बर, हा शेट लवकर गेले आज.
थोडस अडचण आल्यामुळे गेले.
चिक्या आता तुम्ही रोज दावणीला बघताय, चिक्याचं वागणं कसं आहे दावणीला?
काय शांत असतो.
शांत आहे.
शांत आहे.
हो, मैदानाच्या आदल्या दिवशी काय तो खात नाही, दुपारपासून तो पाणी बिनी पाण्यावर जास्त घरी गेल्यानंतर ते समजा संध्याकाळचं
बर, आणि मैदानात आल्यानंतर कसं आहे एकदम?
मैदानाला शांतता सोडण्याची काय अडचण नसते, काय नसते, तो सुट्टीला शांत.
सुट्टीला एकदम शांत उभा राहतो.
हो,
बर, आणि त्याचं तळाचं स्पीड कसं आहे?
तळाचा एकदम झटका खाली नाही, एक स्पीड आहे खाली तळा.
मग ज्यावेळेस आपल्याला पायऱ्यासाठी फोन येतो की चिक्याबरोबर पायरा करायचा आहे, त्यावेळेस मग पुढच्या बैलामध्ये काय क्वालिटीज बघाव्या लागतात?
हो, काय नाही, काय चिका दोन्ही खांदे पळतो, साईडनं उजवीला पळतो, डावीला बाहेर नाला ते पळतो, त्यामुळे पायऱ्याची काय सहसा अडचण असत नाही.
मग चिक्याला कुठलाही बैल टाकला तरी चिक्या पळणारच आहे.
चालतंय. हो, कुठल्या साईडनं आला तरी बाहेरनं चिका पळतो.
चालेल दादा, मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा पुढच्या. आता मित्रांनो, फलटण गॅरेज प्रवीण मिस्त्री बोईंसकरांचा शंभू हा आज मायणी येथे झालेल्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलाय.
फायनलचा 6 नंबरचा
आज शंभूचा पैरा
केवळ्या हवेलीकरांचा शंकर.
बर शंकर बरोबर करण्यात आलेला होता.
हो,
दादा, आज मैदानामध्ये भरपूर चर्चा झाली की पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानामध्ये अच्छा बैल घेऊनच 2 दिवस झालेत आणि 2 दिवसात तुम्हाला त्याने लगेच गुलाल घेऊन दिलेला आहे.
पहिलंच मैदान, बैल घेऊन 2 दिवस झाले, 2 दिवस झाले, 2 दिवसात लगेच गुलाल करून दिला.
कसं काय आज पैऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलेलं आहे?
अतुल ड्रायव्हरनं पायऱ्याचं नियोजन केलेलं, त्यांनी नियोजन केलं, रात्री पायरा केला.
बर, त्यांनीच केलेलं आहे. बर,
आज सकाळी इकडं आलो, गट काढला, सेमी पण अंतरानं काढला, 1-1.5 टांग्याने सेमी काढला आणि फायनलला गाडी राहिली.
हा, बर. आता बैल खरेदी कसा काय केला तुम्ही?
बैल आपल्या इथं आलते, 5-6 दिवस होते आपल्या इथं राहिले, म्हणजे जोडीदारच आहेत आपले, त्यांनी राहिला. आपण बैलाचा पळ बघितला, आपल्याला बैलाचा पळ आवडला, आपण खरेदी केला बैल.
खरेदीच केला.
हो, ही झाली 5,15,000.
कितीला झाली खरेदी?
5,55,555.
5,55,555.
55.
तुम्हाला चीज झाल्यासारखं वाटतंय का? 2 दिवसातच गुलाल दिलाय.
पैसेच फेडलं, काय त्या पैशाला करायचंय, 2 दिवसात गुलाल दिला म्हणल्यावर सगळं पैसेच फेडलं.
बर, आपल्या दावणीला अजून शर्यतीची किती बैल आहेत?
अजून 2 बैल आहेत, दोन्ही पण सोन्या नावाचे अजून 2 बैल आहेत.
2 बैल आहेत. बर बर, दोन्हीचं नाव सोन्याचं आहे आणि त्यांच्या जोडीला आता हा.
हो, दोन्हीचं नाव सोन्या. आता हा शंभू.
बर, आता खरेदी करताना असं काय वैशिष्ट्य जाणवले की तुम्ही ठरवले की हाच घ्यायचा?
खरेदी करताना म्हणजे एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी पण मोकळ्या मनानं दिला, आम्ही मोकळ्या मनानं घेतला आणि आज मोकळ्या मनानं गुलालात पण राहिलो.
बर, ह्याचं वैशिष्ट्य काय?
हा,
कोणत्या खांदी?
एक बैल डावा खांदे पळतो, बैल पहिला शंकरपाटात पळायचा, पहिल्यांदाच आपण मैदानात आणला.
बर,
ह्याच्या आधी बैल असा गाडीत पळलाच नाही, म्हणजे शेजारी असा गाडीत कधी पळा, 3 फेऱ्याला बैल पळलाच नाही.
3 फेऱ्याला कधीच नाही पळलाच नाही.
बैल पळला, बैला शेजारी सुद्धा गाडी कधी पळली नाही, शेजारी गाडीच कधी पळली नाही, आज पळली आणि बैल राहिला आणि त्यात गुलाल करून दिला.
पहिलंच मैदान 3 फेऱ्याचं आहे आणि त्या तुम्हाला गुलाल दिलेला आहे. काय आनंद कसा व्यक्त कराल?
आनंद काय वेगळाच आनंद आहे. मालक घरी काम करत होत, त्यांचं भुईमध्ये गॅरेज टाका, ते मालक आहेत
हा, ओ या की दादा.
या इकडं.
हो, या की.
मालक घरी काम करत होतो गॅरेजवर, गॅरेजवर त्यांनी सेमी निघला, सेमी निघल्यावर ते भुईमधनं इथं आलेत, भुईवर इथं आलेत.
अच्छा, मित्रांनो, प्रवीण मिस्त्री फलटण गॅरेजचे मालक हे आज आपल्या बरोबर आहेत. दादा, 2 दिवसापूर्वी तुम्ही वस्तू खरेदी केली आणि त्या वस्तूने आज लगेच गुलाल तुम्हाला दिलाय.
हो, गुलाल केला. हो,
काय अनुभव, आनंद कसा आहे?
काय खूप खूप आनंद झाला.
आता जसे तुमच्या सहकाऱ्यांनी सांगितलंय की तुम्ही बोईन्स मध्येच काम करत होता आणि सेमी निघलाय कळल्यानंतर तुम्ही तिथून फायनल साठी लगेच पोहोचला.
हम्म हम्म मी निघालो तिथून. हो, पोहोचलो. हो, पण तरी पण फायनल भेटलाच नाही मला, गर्दी होती त्यामुळे आलो होतो.
काय म्हणजे? अच्छा, बर, पण तुम्ही गुलाल एन्जॉय करायला तरी इथपर्यंत पोहोचला, कसं काय वाटतंय?
आलो आलो. हम्म हम्म हम्म. खूप आनंद झाला. पहिलंच मैदान, पहिलीच घरी. अजून त्याला घरी पण नेला नव्हता. मला आज मैदानावरून डायरेक्ट घरी न्यायचा पूजायला. आता तो गुलाल घेऊनच घरी झाला.
घरच्यांना कळवलं काय?
हो हो, खूप आनंदी सगळे.
घरच्यांच्या काय रिॲक्शन आहेत? बरं, आता हे तुमचे सहकारी, ह्याच्यात सुट्टीचं काम कोण बघतंय?
सुट्टीचे हे सर्व हे बच्चा वागुलकर, हे सत्यम, हे सगळे हे काय करत.
बर, सुट्टीला बैल कसा आहे?
एकदम छान बैल आहे.
शांत आहे एकदम, अजिबात त्रास वगैरे काय नाही, काय नाही, म्हणजे एकटा सुट्टी मेकर असला तरी.
एका बोटात धरायचा असं बैल.
बर, आणि लगेच जाते.
कोणी मागं उभं राहायचं नाही, काय नाही, काय नाही.
बर, त्याचं तळातलं स्पीड कसं आहे?
एकदम खालनं जसा पळतो तसाच वरपर्यंत पळतो.
शेवटपर्यंत त्या स्पीडनं जाते.
दादा, आता पुसेगावचं मैदान येते,
हो.
तुम्ही पुसेगावच्या मैदानाला ह्याला बाहेर काढणार का?
त्याच्यासाठीच मी घेतला.
अच्छा, पुसेगाव मैदानासाठीच बैलाची खरेदी.
मी मागच्या वर्षीच बोललेलो की मला मला पुढच्या वर्षी पुसेगावच्या मैदानात माझी बैल पळवायची, इथनं मागं माझी बैलच नव्हती आणि त्याच्यासाठी मग ही मी खरेदी केली.
बर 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 आता पुसेगावसाठीची तयारी तुम्ही कशी कशी करून घेणार?
आता बघू, आता हे सगळे सहकारी, मी काय नियोजन वगैरे काय करत नाही, मला वेळ नसतो, हे सगळे हेच करतात, सगळे तेच बघतात ते.
बर, हेच सगळे करतात. आता साधारण आज पळवल्यानंतर किती दिवसानंतर त्याला परत मैदानात काढणार?
आता काहीतरी 9 किंवा 8 दिवसानंतर.
हा, बर, मग आता एक साधारण 17 तारखेला वडकीचं मैदान येते, ते ओपनच आहे, त्यावेळेस पळायचं आणि तिथून मग परत आपण पुसेगाव.
तिथं पळायचंय. हो, पुसेगावला पळणार डायरेक्ट.
चालेल चालेल दादा, सर्वच मैदानांसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, मायणी येथे आज पार पडलेल्या ओपन बैलगाडा शर्यतीच्या या मैदानामध्ये विटेकरांचा जीवा हा 7व्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलाय. जीवाचा आज पैरा
अमरापूरकरांचा हरण्या होता.
अमरापूरकरांचा हरण्या. दादा, आज जीवा हा गट, सेमी आणि फायनल या तिन्ही फेऱ्यामध्ये कसा पळाला?
चांगला पळाला.
चांगला पळाला. गटाला स्पीड कसं लागलेलं?
चांगलं लागलं होतं गाडीला.
आता हरण्या आणि जीवा हे आज पहिल्यांदाच पळाले का?
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा.
कसं काय नियोजन, कसं काय जुळून आलेलं?
नियोजन काय, भरल्याच्या रानासाठी नियोजन केलं होतं. दोन्ही बैल खालून पळते, त्यामुळे काय विषय आला नाही.
बर, आता आज जर जीवा पळालाय, साधारण किती दिवसानंतर तुम्ही त्याला परत मैदानात?
7 ते 8 दिवसानंतर.
7 ते 8 दिवसानंतर. आणि पुसेगावसाठीची तयारी चालू आहे?
चालू आहे.
100% आपल्याला बघायला मिळेल तिथं.
हो हो, भेटेल.
चालेल दादा, तुम्हाला पुसेगाव आणि इथून पुढच्या सर्वच मैदानांसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आज मायणी येथे पार पडलेल्या ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये यज्ञेश ग्रुप किवळे आणि
यज्ञेश नाना मामा तरस. यज्ञेश नाना मामा तरस.
यज्ञेश नानामामा तरस आणि महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर यांचा शंकर हा आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलाय.